धक्कादायक गोष्टी आपल्या समोर येत आहे आणि हा धक्कादायक गोष्टी करते तरी काय सरकार आहे की नाही हा एक मोठा प्रश्न पाहिलं असेल साधारणपणे सगळ्यांच्याच फोनवरती नोटिफिकेशन आलं पहिलं म्हणजे सरकार स्थापन व्हायला वेळ त्यानंतर खाते वाटपला वेळ बंगल्यांवरन तर भांडणं चालूच आहेत आणि ते सगळं झाल्यानंतर पालकमंत्री कुठे ना कुठे तरी जाहीर झाले तर आपल्याला वाटलं होतं कारण पालकमंत्री असणं गरजेचं असतं आणि पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री परदेशी असताना अचानक एक नोटिफिकेशन येत की नाशिक जिल्ह्याचं आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पदाला स्थगिती दिली जाते हे नक्की काय चाललंय ह्याच्यात काही षडयंत्र आहे का मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात माहिती होतं की नाही हे आम्हाला अजून माहिती नाही कुठेच स्पष्टीकरण आलेलं नाहीये पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाना स्थगिती म्हणजे तिकडचे जे पालकमंत्री म्हणून नेमले होते त्यांचा अपमान तर आहेच पण खास करून कुठेतरी कोणीतरी नाराज व्हायचं कुठच्या तरी चेह्यांनी जाऊन रस्त्यावर टायर जाळायचे रस्ता रोको करायचा आणि मग पालकमंत्री पदासाठी हावरटपणा स्वार्थीपणा जो काही आहे एक तर मंत्रीपदासाठी नंतर पालकमंत्री पदासाठी ठीक पालक आहे ज्यांनी कोणी जॅकेट शिवून ठेवले असतील त्यांनी शिवून ठेवली असते पण प्रत्येक वेळी ते जॅकेट घालायचं असं नसतं आणि आपण पाहतोय की नाशिकच असेल किंवा काल रायगडचं असेल एवढं रात्री अचानकपणे रात्री मध्यरात्री ही नोटिफिकेशन आल्यानंतर स्थगिती दिली आहे नक्की आम्ही समजायचं तरी काय म्हणजे हे स्वार्थी लोक एकमेकांशी भांडायला लागलेत ही भांडणं काही जनतेच्या कामावरनं नाही आहेत जनताची नाही आहेत जनतेची सेवा अजून कशी चांगली करू शकतो ह्याच्यावरनं नाही आहेत ही भांडणं या सरकारमध्ये या भाजप सरकारमध्ये कुठचं खातं कोणाला मिळणार कुठचा बंगला कोणाला मिळणार सुरू झाली असतील तर जनतेनी ह्याच्यातून समजायचं तरी काय बरं हे स्थगिती दिलेली आहे तर एक त्याच्यात ज्यांच्याच मला माहित नाही त्याच्यात असं पुढे अजून काही गोष्टी येत आहेत एस टीचा घोटाळा जो आता सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असं कळतंय पण त्यांच्याच कार्यकाळात झालं असं कळायला काही दुसऱ्या दुसऱ्या काही मार्ग नाही त्यांच्याच काळात झाल्या असं वाटतंय ते मग कोणीतरी जाऊन टायर जाळतो खर तर जर टायर जाळून रस्ता रोखो करून जाळपोळ करून अशा स्थगिती येत असतील आणि अशी जर पालकमंत्री पद मिळाली असतील तर हे चुकीच आहे अशा मंत्र्यांना लगेच काढलं पाहिजे हा हावरटपणा काही बरा नाही स्वार्थीपणा बरा नाही आणि आश्चर्यची गोष्ट ही आहे की जे मुख्यमंत्री आम्हाला वाटत होते की कधी कोणासमोर झुकत नाहीत मग ते जंगलाचा विषय असो हो किंवा कुठचाही विषय असो हो। जनतेचं पण ऐकत नाही एका वेळी लाठीचार्ज केलं तरी चालेल पण जनतेचं ऐकायचं नाही कि कोणासमोर झुकायचं नाही असे मुख्यमंत्री एवढे संख्याबळ इव्हीएम ने दिल्यानंतर देखील झुकतात कसे आणि दादागिरी सहन करतात कसे हा एक प्रश्न आहे तसं पाहायला गेलं तर त्यांच्याकडे संख्याबळ आहे दादागिरी सहन सहन करण्याची गरज नाही पण त्यांनी आता केलेली आहे पहिलं पाऊल दादागिरी सहन करण्याचं टाकलेलं आहे आणि ह्या ही नाराजी कितपत चालू देणार आणि असं जर सरकार चालत असेल तर जनता कितपत जनतेची सेवा होणार हे जनतेने विचार करावा दुसरी गोष्ट खर तर काल आपलं आपण सर्वांनी पाहिलं असेल पोलिसांनी तात्पर्य दाखवून एक चातुर्य दाखवून तो जो सैफर हल्ला करणारा हल्लेकरू आहे त्याला पकडले त्याला पकडल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याच माध्यमातून लोकांसमोर येत आहेत कसं त्याला पकडलं कुठे त्याला पकडलं बांगलादेशी होता हे सगळं लोकांसमोर आलेलं आहे पण ह्याच्यातून एक कळत आपल्याला पहिली गोष्ट ही कळते की जर पोलिसांना मोकळं मैदान दिलं आणि ग्रह खात्याने पोलिसांचे हात बांधले नाहीत तर पोलीस कुठेही जाऊन कोणी गुन्हेगार असेल त्याला पकडून कोर्टासमोर हजीर करू शकतात मग काल ते आपण पाहिलं कुठे चिखलात जाऊन ठाण्यात जाऊन तो लपला होता कुठे कुठे गेला सीसीटीव्ही फुटेज मिळालं म्हणजे एका बाजूला हात मोकळे ठेवले आणि मैदान तर पोलीस कोणालाही पकडू शकतात कुठेही जाऊन पण दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं ग्रह खात्याची आणि सरकारची इच्छाच नसेल तर मग वाल्मिक करारसारखे लोकांना म्हणजे ते आता फोन वापरतात की नाही मला माहित नाही म्हणजे त्यांची संपत्ती केवढी काय काय आहे अनेक लोकांनी आरटीआयस्ट सगळ्यांनी राजकीय मंडळींनी सांगून दाखवलेली पण संतोष देशमुख प्रकरणी जे कोणी आरोपी असतील त्यांना शरण यायला लागलं पोलिस त्यांना पकडू शकले नाहीत का तर पोलिसांची चूक नव्हती ग्रह खात्याच्या मनात इच्छा आहे की नाही हा एक मोठा विषय आणि म्हणून मी पुन्हा एकदा पोलिसांचं अभिनंदन करतो त्यांचं कौतुक करतो की काल त्यांनी दाखवलं की पोलिस जर कामाला लागले आणि पोलिसांना जर मोकळं मैदान दिलं तर कसं पोलीस यंत्रणा आपली महाराष्ट्रातली आहे मुंबई पोलीस कशी आहेत महाराष्ट्र पोलीस कसं आहे त्यांचा खरोखर आम्ही अभिन अभिमन अभिनंदन करतो अभिमान आहे आणि आमचं सरकार देखील असताना त्यांच्या सोबत आम्ही अभिमानाने उभं राहिलो पण दुसरी गोष्ट त्याच्यात ही येते की जर हा माणूस बांगलादेशवर न येऊन आपल्या राज्यामध्ये लपत असेल कुठेतरी कोणावर हल्ला करत असेल कोणाच्या तरी घरात घुसून मारत असेल पहिलं म्हणजे बांगलादेशातून ही व्यक्ती आपल्या देशात घुसलीच कशी योगायोग सांगा किंवा राजकीय काही घडामोडी सांगा आपण भाजपनी किंवा काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी मध्यंतरीच्या काळात बांगलादेशी हटाव मोर्चे काढले होते आता आपण हे लक्षात घ्या की गेले दहा वर्ष आणि आत्ताचं एक वर्ष म्हणजे अकरा वर्ष दोन बहुमताची सरकार आणि आत्ताचं एनडीएचं सरकार कोणाचं केंद्रामध्ये भाजपाचं महाराष्ट्रात देखील गेली अकरा वर्ष अडीच वर्ष आमची सोडली तेही कोविडच्या लॉकडाऊन मध्ये गेली पण अडीच वर्ष जर सोडली तरी गेली आपण पाहत किती वर्ष आठ साडेआठ वर्ष तर भाजपचं सरकार आहे मग केंद्रात गृहमंत्री कोणाचे आहेत तर भाजपचे आहेत राज्यात गृहमंत्री कोणाचे आहेत तर भाजपचे आहेत आज जर हे भाजपचे कोण नको का। मोर्चा काढत असतील मी खरोखर त्यांना एकच सांगेन की आपण सगळ्यांनी मिळून मोर्चा काढला पाहिजे आणि प्रधानमंत्र्यांना विचारलं पाहिजे की आपलं सरकार जे, जे जी केंद्रात बसलेलं बहुमताचं सरकार आहे ते अकार्यक्षम आहे का ते काही आपल्या बॉर्डर सिक्युअर करू शकत नाही का तुमच्या देखरेखीत बांगलादेशी घुसतातच कसे बरं आला आणि तो राहिला कुठे होता सहा सात महिन्यापूर्वी एक तर सहा आठ महिन्यापूर्वी कळत खोके सरकारच्या वेळी राहिला पुण्याच्या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यातून पूर्व मुख्यमंत्री होते म्हणजे हे नक्की कुठपर्यंत पोचलेलं आहे दहा वर्षात भाजपचं जे अपयश आहे मग एका बाजूनी चीन घुसत आहे दुसऱ्या बाजूनी बांगलादेशी घुसत आहेत आणि एका बाजूला आपण पाहतोय बांगलादेशमध्ये हिंदू आक्रोश करत आहेत की आम्हाला न्याय द्या आम्हाला देशात घ्या तिथून काही हे काही तिथे काही करू शकत नाही भाजप जाऊ शकत नाही केंद्र सरकार जाऊ शकत नाही थांबू शकत नाही इस्कॉनचे जे तिथे मला वाटतं पुजारी होते त्यांना पण अटकेत टाकलं होतं भाजप किंवा के केंद्र सरकार काही बोलू शकलं नाही पण त्याच भाजपच्या देखरेखी त्याच भाजपच्या केंद्र सरकारमध्ये त्याच भाजपच्या राज्य सरकारमध्ये जर कोणी बांगलादेशी आपल्या राज्यातून आपल्या शहरातून हमला करतो तर ही धोकेदायक गोष्ट आहे आणि भाजपचं केंद्र सरकार सो किंवा राज्य सरकार सो किती अपयशी ठरलंय ह्याचं मोजमाप तुम्ही करू शकता आज आज कोर्टाने त्याच्यावर ताशाने ओढलेले आहेत म्हणजे निवडणुकीच्या आधी हे एन्काउंटर राजकीय दृष्टी होतं का काहीतरी एखादा विषय किंवा त्याच्या त्याला काही गुपित माहिती होतं ते अजून काही तसंच ठेवण्यासाठी केलं होतं का हा पण विषय आहे पण ते कोर्टात आता विषय तो मुख्यमंत्री हतबल आहेत आणि मुख्यमंत्री एवढे हतबल कसे हा प्रश्न आम्हाला पडलाय म्हणजे दादागिरी का सहन करतात बरं कोणाची तर एक मंत्री ज्याचे चेले जाऊन रस्ता रोको करतात असं रस्ता रोको करून जे व्हायला लागलं बीड आणि परभणी मधली जनता तर बिचारे किती आक्रोश करतात न्याय पाहिजे म्हणून त्यांच्याकडे नाही गेलं ते असं स्थगिती द्यायला किंवा तिथे लगेच न्याय द्यायला मग जे लोक ज्यांच्या हावरटपणामुळे किंवा स्वार्थीपणामुळे रस्ता रोको करतात लोकांना त्रास देतात काही काही पब्लिक प्रॉपर्टी जाळपोळ करतात अशा मंत्र्यांना तुम्ही काढून टाकलं पाहिजे की त्यांचा हट्ट ऐकून दादागिरी सहन करून तुम्ही स्थगिती दिली पाहिजे आणि जर अशी भांडणं स्वार्थापोटी होत असतील तर जनतेची कामं कधी होणार जनतेची सेवा कधी करणारे लोक सदिच्छा भेट होती पण हेच विषय महत्वाचे आणि ह्या विषयावर देखील चर्चा देख झाली देख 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 दे� सहपालक मंत्री आणि तुम्हाला सांगतो हे पालकमंत्री कोणाला नाही व्हायचं त्या त्या मालक व्हायचे त्यांना मालक मंत्री व्हायचे आणि म्हणून हे सगळी भांडणं चालतात आणि कोणीतरी गावी पण गेले मी ऐकलं नाराज होऊन बघा तुम्हाला सांगू ह्याच्यात राजकारण कुठेही न आणता डॅव्होसची जो दौरा आहे यशस्वी ठरावा ही महाराष्ट्रातल्या एक नागरिक म्हणून माझी पण इच्छा आहे जी उधळपट्टी होत होती गेल्या दोन दौऱ्यांमध्ये म्हणजे मिंदेंचा दौरा होता ती आम्ही तुमच्या समोर आणली आपण पण पाहिली ती म्हणजे काय आपल्या डोळ्या डेखाट झालेली उधळपट्टी आहे चोवीस तासात चाळीस कोटी परत दुसऱ्या दौऱ्यात चाळीस कोटी किती मोठा मोठ्या मग घेऊन गेलेला हे सगळ्यांना माहितीये पण ह्या दौऱ्यातून काहीतरी चांगलं निघावं अशी आमची पण अपेक्षा आहे कारण शेवटी फायदा हा आपल्या राज्याचा झाला पाहिजे पण गावी कोण गेले नाराज होऊन ते जरा बघा आणि आज चंद्र दिसतोय की नाही जरा बघा निकल तो निकल देखिए मोर्चे तो निकल रहे हैं लेकिन जो मोर्चे निकल रहे हैं भाजपा के अगर हो तो मैं उनसे यही पूछना चाहता हूँ कि बांग्लादेशी हटाओ मोर्चा ये आप प्रधानमंत्री महोदय के ऑफिस पे लेके जाओ और पूछो कि आपका आपकी सरकार जो है दस साल से है लेकिन बांग्लादेशियों को क्यों नहीं रोक पाई है मैं यह भी जानना चाहता हूं कि 10 साल से अभी 11 साल हुए सरकार को अभी मई में, में हो जाएंगे जो बहुमत की दो सरकारें थी मोदी साहब की पीएम साहब की थी तो उसमें एक तरफ से चीन घुसखोरी कर रहा है दूसरी तरफ से घुसपैठी कर रहा है दूसरी तरफ से आप देख रहे हो बांग्लादेशियों को रोकने में असफलता मिल रही है और इसी बात को हम पिछले साल भी छेड़ रहे थे कि जब बांग्लादेश में हिंदू आक्रोश कर करे कि उनपे अन्याय हो रहा है उनपे अत्याचार हो रहा है तभी इसी केंद्र सरकार ने भाजपा की केंद्र सरकार ने चावल बांग्लादेश को भेंट दे दी है इसी भाजपा की सरकार के देखरेख में अगर आप देखें निगरबा में है यही बांग्लादेशी लोग आ रहे हैं हमारे राज्य में आ रहे हैं हमारे देश में आ रहे हैं केंद्र में सरकार किसकी है भाजपा की है, है। राज्य में सरकार किसकी है भाजपा की है होम मिनिस्ट्री केंद्र में किसके पास है भाजपा के पास है राज्य में होम मिनिस्ट्री किसके पास है भाजपा के पास है तो फिर ये भाजपा की असफलता नहीं है और यही मैं पूछना चाहता हूं कि ये सारे मोर्चे में हम भी शामिल होंगे हम भी शामिल हो सकते हैं और होना भी चाहिए हम भी मोर्चा निकालेंगे लेकिन भाजप ने जवाब देना चाहिए कि पिछले दस सालों में कितने भेजा और इस सरकार ने कितने बांग्लादेशियों को बांग्लादेश में भेज दिया और यही मैं वापस दोहराना चाहता हूं कि ये जो हमला करने वाला आदमी था वो छे आठ महीने पहले आया बांग्लादेश से आया ये जो पुलिस से जानकारी मिल रही है वो है और यही बात

इसके अलावा, आ, और और ये भी मैं कहना चाहता हूं कि देश के बॉर्डर्स की जो जिम्मेदारी है वो केंद्र सरकार की है अगर से चीन घुसपैठी कर है या फिर बांग्लादेशी आके बस रहे हैं तो ये असफलता सिर्फ भाजपा की है और केंद्र सरकार की है क्योंकि पिछले दस सालों में बहुमत की सरकार भाजपा की रही है

वाल्मिक करार में होम डिपार्टमेंट और सरकार उसको शरण उसको खुद को शरण आना पड़ा यानी होम डिपार्टमेंट उसको प्रोटेक्ट प्रोटेक कल रात को आपने देखा होगा की एक नोटिफिकेशन आया जिसमें नासिक और रायगढ़ के गार्डियन मिनिस्ट्री को स्थगित किया गया है पालक मंत्री को स्थगित किया गया पहले ऐसे कभी नहीं हुआ था सहपालक मंत्री कभी नहीं थे स्थगिति कभी नहीं मिलती थी एक बार निर्णय हुआ तो निर्णय हुआ लेकिन कोई चेले जाते हैं किसी मंत्री के जो स्वार्थी है और टायर जलाते हैं कभी कोई जाता है रास्ता रोको करता है मुंबई गोवा हाईवे का ऐसे मंत्रियों को मंत्रिमंडल से निकालना चाहिए लेकिन फडनवीस साहब दादागिरी को शरण आते हैं ये हैरानी की बात है और अगर ऐसी सरकार ये समझौता करने लगी ऐसे को का इनका धर्मा होगा फिर जनता की सेवा कैसे होगी सीएम तो सीएम तो विदेश में होते हुए ऐसे नोटिफिकेशन निकलना उनको पता है कि नहीं मुझे मालूम नहीं क्योंकि सरकार जो है अपने अपने वादों में व्यस्त है वादे नहीं पूरा कर सकते लेकिन वाद निर्माण करते यानी झगड़ा निर्माण करते तो यही बात होती है ना कि एक होता है कि सरकार जनता की सेवा में व्यस्त हो दूसरी बात होती है कि अपने ही आ, आ, मूड में व्यस्त हो अभी की सरकार देखो तो कोई पालक मंत्री नाराज है कोई खाता नहीं मिला इसलिए नाराज है कोई बंगला नहीं मिला इसलिए नाराज है तो जनता की सेवा कब करेंगे उनके पास में देखता भी नहीं अलावा आप जिस तरह से जब जो कोर्ट ने देखिए शक जताया है और मुझे लगता है कमेटी बिठाई है एक बात यही होती है कि ये जो जिसको एनकाउंटर हुआ था फेक हो या सही हो एक बात होती है लेकिन उसे क्या पता था जो सरकार जनता से छुपाने चाहती है और पूरे सारे जो नामो निशान है वो नष्ट करना चाहती है तो वो भी सोचने की बात होती है मुख्यमंत्री पद थे तभी हुआ था और अभी जो फैसला आया है वो देवेंद्र जी उप मुख्यमंत्री है तो ये फैसला है और कहा जाता है कि जब एनकाउंटर हुआ था तब देवेंद्र जी होम मिनिस्टर थे तो क्या लगता है

पूरे करने हैं पहले सौ दिन में करने वाले थे कितने दिन निकल गए आपस में डिपार्टमेंट देने में कितने दिन गए बीस दिन तो उसी में गए थे और ये शायद हो सकता है मैं आपकी तरफ से वो सवाल करूंगा अभी मुझे लगता है जो देखा था हाली में एक के साथ कर फैसला अच्छा आया है तुरंत आया है और मैंने पहले भी कहा है कि अगर रेप में कोई कन्विक्ट हो तो उसको टेररिस्ट के जैसे ही ट्रीट करना चाहिए फिर वो लाइफ हो या हैंग तेईस तारीख को तो हम अफकोर्स उनसे प्रेरणा तो लेते ही है और सभा भी है तो आपको आमंत्रित करते है सभी को

क्या उनके मन में यह है कि वो गिरिश जी के साथ काम नहीं कर सकते अदिति के साथ काम नहीं कर सकते क्या है उसमें क्यों रात को स्थगिति दी गई थी क्या सीएम साहब को पता था की स्थगिति गई है कि ऐसे ही नोटिफिकेशन जारी किया था मुझे लगता है सबसे पहले तो चुनाव जब तय हो गए जब जाहिर हो गए तो हम अपनी बात करेंगे लेकिन आज यही दो इम्पोर्टेंट विषय है पालक मंत्री और उस उसपे जो कंफ्यूजन हो रहा है जनता की सेवा नहीं हो रही और दूसरी बात यही है कि अगर बांग्लादेशी घुसपैठी कर रहे हैं घुस के हमारे देश में आ रहे हैं कहीं क्राइम कर रहे हैं कहीं जॉब ले रहे हैं तो ये केंद्र सरकार की असफलता है कि अभी तक वो रोक नहीं पाए और केंद्र सरकार और यहाँ के भी शायद सीपी कमिश्नर ऑफ पुलिस हमें आंकड़े बताए कि पिछले दस सालों में कितने बांग्लादेशियों को वापस बांग्लादेश में भेज दिया है और उसके पहले के दस सालों में कितने बांग्लादेशियों को भेज दिया था चलो आपने कहा आखिर तक आपको देखिए एक बात तो है, ने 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 आ, है, सी है की इनकी कोशिश तो बहुत सालों से चल रही है लेकिन अभी तक तो कुछ जा नहीं पाया हाँ पिछले सरकार में काफी सारी इंडस्ट्रीज गुजरात की

मेरा तो यही कहना है मेरी तो यही मान्यता है कि अगर सरकार को आगे चलना है तो विरोधी पक्ष हो या सत्ताधारी पक्ष हो महाराष्ट्र के हित का सोचना होगा स्वार्थ का नहीं आखिरी तो I think it is irrespective whether whoever wants to move anywhere, the law and order situation in Maharashtra has to be absolutely brought back to normal. Today, right from civic sense in driving, and I keep uh, speaking about this in the assembly, also you see a lot of wrong side drivers. Two crimes are on the rise. Unfortunately, the past three years have seen an absolute crumble in the law and order situation in Maharashtra, and we hope it gets restored. <laughs> त्या दिवशी आपण आकडा कुठचं बोलवलं बघा ह्याच्यात मला त्यांच्या राजकारणात जायचं नाही एवढंच मी सांगेन की मागचे जे दोन दौरे झाले डायव्हर्सचे तसे होऊ नाहीत उधळपट्टी होऊ नाहीत येत काही असेल तर चांगलं इथे यावं चांगले इन्व्हेस्टमेंट यावी नोकऱ्या त्याच्यातून निर्माण व्हाव्यात डेटा सेंटर तर येत राहतात आणि डेटा सेंटर काही म्हणून बघू नये आय नुसतं इन्व्हेस्टमेंट म्हणून बघू नये त्याच्यातून जॉब क्रिएशन किती होतं हे बघावं पुन्हा एकदा मी आपल्याला सर्वात महत्वाचे जे दोन विषय होते त्याच्यावर आणि एकच सांगतो की आता हे जे सगळीकडे सुरू झाले आज पण पेपरमध्ये वाचलं की कोणीतरी कोळी वाढतून सांगितलं की आमच्या बाजूला बांगलादेशी राहतात किंवा इथे राहतात तिथे राहतात एकच आहे पोलीस कमिशनरनी सांगावं की मुंबईत किती बांग्लादेशी आहेत किती लिगल आहेत किती इलिगल आहेत आणि किती, किती लोकांना परत पाठवले गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा